नमस्कार दादा, नाव काय आपलं?
नमस्कार. संदीप रुदा धोंडे.
शेतकरी का व्यापारी?
व्यापारी.
काय विकायला आणला आज?
हे कालवडी आणले ते काय
दोन कालवडी विकायला आणल्या का? ही किती महिन्याची कालवड?
असं 9-10 महिन्याची.
10 महिन्याचे. बरं बरं. काय सांगता याची किंमत?
सांगायला 25.
सांगायला 25. काय कमी जास्त होईल की ह्याच्या 22-20 पर्यंत चालतंय.
कमी जास्त होईल. 20-22 पर्यंत होईल.
ही ही किती महिन्याची आहे?
ही 12-13 महिन्याची.
11 महिन्याच्या, 11-12च्या महिन्याच्या आसपास असेल. आदत असेल दोन्ही बे.
हो, दोन्ही आदत.
बरं बरं. ही जी काय मोठीची काय सांगता किंमत?
मोठी सांगायला 35 सांगायला, पण द्यायला 25-27 पर्यंत देऊ.
35 सांगायला आहे. द्यायला काय म्हणताय?
25-27 पर्यंत.
25-27 पर्यंत. जोडा कितीपर्यंत सांगताय जोडा?
दोन्ही का?
हां, जोडा योग्य रेट सांगा म्हणजे शेतकऱ्याला डायरेक्ट.
जोडीत 45 फायनल, 45.
45 फायनल. आणि कुठं बघायला मिळतील हे? घरी बघायला मिळतील का तुमच्या?
हो, घरी भेटताना काय.
नाव सांगा का तुमचं आणि पत्ता
संदीप रुदा धोंडे, राहणार जाधव वस्ती, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर.
आणि मोबाईल नंबर.
7350270605.
घरी बी विकायला असतील की?
हो, घरी असते ते काय.
घरी काय कालवडी का गाय पण विकायला असते?
नाही, गाय नाही, कालोडी.
फक्त कालवडीमध्येच करता.
फक्त कालोडी. हो, एक 10 वर्ष झालं.
किती वर्ष झालं आपण व्यापार करता? कुठल्या कुठल्या बाजार करता आपण?
काष्टी, बारामती, अकलूज, सांगोला, परवार लोणी.
हां, प्रॉब्लेम जाता म्हणजे तुम्ही प्रत्येक बाजाराला असता म्हणजे.
हो, प्रत्येक बाजार असतो.
आणि एखाद्याला शेतकऱ्याला घेऊन द्यायचं असेल तर चांगले घेऊन देऊ शकता की?
हो, देऊ, त्यांना बी देऊ घेऊन, काय अडचण.
तुमचं काय किती कमिशन असतं काय?
कमिशन काय, नगाला 500 फक्त.
नगाला 500 रुपये. मग चांगली गाय घेऊन देऊ शकता योग्य रेटमध्ये तुम्ही देऊ.
हो, खात्रीशीर, हो, योग्य रेटमध्ये घेऊन द्या त्यांना.
बरं बरं. काय कला असते तुमची योग्य रेटमध्ये घेऊन द्यायची?
म्हणजे कसं ते असतं आमचं, म्हणजे क्वालिटी जे असल्यामुळे हातावर वगैरे मी गिरायक असतं, त्याच्यामध्ये क्वालिटीला देतो.
मग तुम्हाला योग्य कळतं का ह्याची योग्य रेट काय आहे?
हो, योग्य रेटमध्ये.
कारण हे तुमचा अनुभव सांगतो का ह्या सगळ्या गोष्टी?
हो, अनुभव सांगतो आम्ही, वस्तू बघितली किंमत करतो.
राईट किंमत असते तुमची ही, तेवढ्याला जाऊ शकते का?
हो हो, इकडे तिकडे 500 रुपये होऊन फक्त.
इकडे 1000 2000 इकडे तिकडं होतं. बरं बरं बरं, चालतंय, धन्यवाद.
आमचे मित्र आलेत खरेदीला.